नमस्कार, मी सूर्या. सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. दीर्घकालानंतर झेडपी म्हणजे जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांचं बिगुल वाजलेलं आहे. प्रचाराची, गावभेट दौऱ्याची रणधुमाळी सुरू झालेली आहे. प्रत्येक नेते मंडळी आपापल्या परीनं आपापल्या कार्यकर्त्यांना बळ देण्याचा प्रयत्न करत आहेत. सध्या मी सांगोला तालुक्यातील एकतपूर या गटामध्ये उभा आहे आणि इथलं स्थानिक जे राजकारण आहे ते कशा पद्धतीनं चालू आहे, कार्यकर्त्यांना आपापले नेते कशा पद्धतीनं बळ देत आहेत हे पाहण्याचा एक ग्राउंड रिपोर्टच्या माध्यमातून आपण प्रयत्न करणार आहोत. काही तर नागरिक आहेत, सायंकाळची वेळ आहे, तर जाणून घेऊया की आपण कशा पद्धतीनं ते या निवडणुका बघतायत किंवा त्यांची काय भावना आहे आपल्या नेत्यांप्रती, आपल्या गटाप्रती. नमस्कार, काय नाव,
नमस्कार. सुभाष पांडुरंग नवले.
काय करता?
शेती.
शेती. काय आहे शेतीत?
शेतीत आहे ऊस, मका.
ऊस, मका. कसं आहे झेडपीचं वारं सगळं फिरायला लागले?
झेडपीचं वारं काय शेका पक्षाचंच आहे इथं.
शेका पक्षाचं. का शेका पक्षाचं?
शेका पक्षानं कामच केले ती व्यवस्थित ना सगळे.
कामं तर बापूंनी पण केली, ती हजार कोटीचा निधी आणला इथं त्यांच्या काळा कार्यकाळात.
बाप हजार कोटीचा निधी आणला, त्यातलं वीस पंचवीस टक्के त्या घरीच गेलेत ना सगळे.
वीस पंचवीस टक्के
हां, टक्केवारी घेतल्याशिवाय कोणाला कामच दिलं नाही तिने.
टक्केवारीवर.
टक्केवारीवर कामं सगळे.
अहो पण फेमस झालो होतोय काय, काय झाडी काय डोंगर,
होय, ते झाडी डोंगर हे ह्याच्यात झालं डोंगर ह्याच्यात.
मग कोणाची हवा वाटती सध्या इथं?
इथं हवा शेका पक्षाची.
शेका पक्षाची.
शेका पक्ष शेका पक्षाची म्हणजे ह्या गेले पन्नास साठ वर्षे शेका पक्षाचा बालेकिल्लाच आहे.
कशासाठी? बरं, आता एक वर्षाचा काळ गेलेला आहे विधानसभेत, त्यामध्ये शेकाप पक्षानं किंवा आमदार साहेबांनी काही निधी दिलेला आहे का इथं पूरक असा?
हां, अजून नाही दिला पण देणार ते, कारण पाठीमागं आमदार साहेबांनी गणपतरावांनी भरपूर निधी दिला या गावाला.
बरं
आणि सगळी कामं गावाची, या पाण्याची कामं म्हणा सगळी हे गणपतरावचीच आहेत सगळी. इथं काय बाकी बाकीच्याच कोणी दंड थोपटायची काही कारण नाही.
बरं. कार्यकर्त्यांना बळ देणारी निवडणूक म्हणून या निवडणुकीकडे बघितलं जाते. अजून काय नागरिक आहेत? नमस्कार, काय नाव?
नमस्कार, राजेंद्र इंगोल.
इंगोले साहेब, कसं आहे वार कोणाचा इकडं, काय झेडपी, जिल्हा परिषद, पंचायत समिती?
सांगोला परिवर्तन विकास आघाडी जी झालेली आहे त्यांना यावेळेस चांगले यश अपेक्षित आहे असं वाटतं.
बरं, कशामुळे यश मिळेल वाटतंय तुम्हाला?
आपण जर निवडणुकी सांगोला तालुक्याची जर बघितली तर पारंपरिक पक्ष जे आहेत तालुक्यामध्ये, हा शेतकरी कामगार पक्ष असेल, वैयक्तिक शहाजी पाटील असतील, दीपक आबा असतील, हे सातत्यानं निवडणूक लढवते, त्यांच्याच भोवती राजकारण फिरलं जातं.
बरं, हां, हं, हं, हं,
नवा चेहरा म्हणून सांगोला तालुक्यासमोर आले होते बऱ्याच वर्षात विधानसभेला, लोकांनी नाकारलं.
बरं बरं
त्यानंतर नागणीताई आलेले होते, त्यांनाही लोकांनी नाकारलं.
बरं,
म्हणजे नवीन कुठल्याही चेहऱ्याला सहजासहजी लोक स्वीकारत नाहीत, ही वस्तुस्थिती आहे.
ॲक्सेप्ट करत नाही. बरं बरं
पण ह्याच तीन चार लोकांपुरते राजकारण फिरतं आहे, या व्यतिरिक्त लोक अन्य व्यक्तीला तालुक्यातल्या स्वीकारत नाहीत.
बरं बरं. मग आता काय, कोण पर्याय चांगला आहे वाटतं तुम्हाला, देईल किंवा का विकास कामं करेल?
आत तसं बघायला गेलं तर विकास कामं ही भाजपची चांगलीच आहेत, भाजप सरकार काय बाद नाही.
बर
परंतु सांगोला तालुक्याची वस्तुस्थिती आणि सांगोला तालुक्यातल्या लोकांचा विचार केला तर हा कल ह्याच लोकांकडे असतो.
बर
मग ही लोकं कुणीकडे असतील त्याच बाजूला असतात. सध्या कसं आहे की एक निवडणूक जर हरली असेल तर शेकापक्ष दहा पटीनं बळ घेऊन परत ती जिंकण्याचा मोठ्या प्रमाणात प्रयत्न करतो.
बर
आणि त्याचं उदाहरणच द्यायचं झालं तर पंच्याण्णवला ज्या वेळेला बापूचा पराभव शा आमदार साहेबांचा पराभव झाला त्यावेळेला जर आपण विचार केला तर चाळीस हजार मताचा जे हाबडा म्हणले आणि चाळीस हजार मतांना आबासाहेब निवडून आले.
हं. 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 हं.
त्यानंतर अनिकेत भैया उभा राहिले, अनिकेत भैयाचा निसटता पराभव झाला, त्याचा परत वचपा हा निघालाच आणि जोरदार मुसंडी मारून बाई बाबासाहेब देशमुख मोठ्या मताने विजयी झालेले आपण पाहिलेलं आहे.
हं. बर हं. बर मग आता हे जिल्हा परिषद पंचायत समितीला कसं होईल वाटतं?
जिल्हा परिषद पंचायत समितीला पारंपरिक पद्धतीनं दीपक आबा आणि शेतकरी कामगार पक्षाची युती असते, त्याबरोबर अन्य काही घटक पक्षही त्यांच्यासोबत असतात पाठिंबा देण्यासाठी.
बर आपल्या कार्यकर्त्यांना बळ देणारा कुठला नेता तुम्हाला प्रबळ वाटतो की ह्या कार्यकर्त्याच्या पाठीमागं प्रत्येक क्षणाला उभा राहिला?
हां, बाबासाहेब देशमुख हा कार्यकर्त्यांना बळ देणारा, उभारी देणारा एक युवक म्हणून तालुक्यातला सगळा युवक त्यांच्या पाठीशी आहे आणि ते त्यांच्यासोबत आहे. तेही त्यांच्या निम्या रात्रीच्या कामाला उठून हजर असतात. त्याचं उदाहरणच द्यायचं झालं तर पावसाचे मोठे अवकाळी पाऊस म मोठ्या प्रमाणात आपल्या तालुक्यात मागच्या दोन तीन महिन्यापूर्वी जे पाऊस पडला, कडलासमध्ये पूरजन्य ढगफुटी होऊन पूरजन्य परिस्थिती निर्माण झाली
बर बर
आणि अचानक झालेली पूरस्थिती असतानासुद्धा रात्री बारा वाजता कोणीतरी त्यांना फोन केला, त्या ठिकाणी जे सी बी घेऊन स्वतः बाबासाहेब देशमुख आपल्या कार्यकर्ते समाधान पवारसारख्या कार्यकर्त्याला घेऊन त्या लोकांच्या रात्रीच्या अंधारात जर त्या मदतीला धावत येत असेल तर असाच लोक नेता एक्सपेक्ट करतील, स्वीकारतील आणि स्वीकारलेला आहे.
हं. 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 ठीक आहे. यांचं म्हणणं आहे मध्यरात्री जे सी बी घेऊन पूरग्रस्तांच्या मदतीला इथले आमदार साहेब आलेले आहेत. काका आहेत माझ्यासोबत. काका नमस्कार.
नमस्कार.
झालं का चहा पाणी?
झाले.
झालं का? ही जिल्हा परिषदेच्या निवडणुका आहेत त्या, ह्याच्या अगोदर पण बघितल्या त्या तुम्ही लय अशा निवडणुका.
बा नाही नाही आहे ते बघले.
आता काय वाटतंय कसं होईल, कुणीकडे फिरेल
आ आमचं शेकापचं फिरेल.
शेकाप का हो?
आ होय, आमचं पहिल्यापासूनच आहे, आज्या पंजापासनं समजा आहे.
आपण आताही सगळं ढवळाढवळ व्हायला लागली फिर.
आ किती बिडावळा डवळी उद्या आणि शेकापतच येणार, हळी मारून ज्यांना येणार.
बर बर
मी आज मारती देवळापाशी बसलो.
बर कशासाठी शेकाप पाहिजे?
होय, आम्ही त्या ह्याच्यातच पहिल्यापासून आहे, शेकापमध्येच आहे.
शेकाप शेकापमध्ये जाय.
होय, आमचे आ किती बी विकास करू द्या की त्याला विकास करू द्या, काय बारा भानगडी करू द्या, पण आम्ही मातंग समाज जे आहे
मग इकडं शहाजी बापून पण विकास केलाय आमदार. बर हम्म
सोडत नसतो हे गणपतराव देशमुखाला सोडत नसतो.
सोडत नसताय.
हे ठीक कुठे बी.
बरं, नमस्कार, नाव काय?
नमस्कार नमस्कार. नवनाथ महानवर.
हां, काय करता?
नवनाथ महानवर. शेती.
शेती.
हं.
काय आहे शेतीत?
शेतीत ऊस आहे, द्राक्षे आहे, डाळिंब आहे, सगळे सगळे ही सगळी आबासाहेबाची कृपा.
बरं, पाणी पाणी
फुल पान पाणी पाच नंबर कॅनलला.
आता तुम्ही सांगोल्यात म्हणा लागला ऊस आहे, द्राक्ष आहे, डाळिंब आहे.
अहो आमच्या गावात आज हजारो एकरी ऊस आहे.
बर
हां, माझा वैयक्तिक तीनशे टन ऊस गेला आहे.
बर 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 पाणी बापूंनी पण दिलं होतं.
ही आबासाहेबाची सगळी कृपा आहे. आज सुद्धा कॅनल फुल भरून चालू आहे. हां, आज काय बापूचा काय संबंध आहे हो? आबासाहेबाचं पूर्ण आबासाहेबा उजनी आपलं ही भाडगरचं पाणी आहे ना, हे पूर्ण आबासाहेबांचं.
बर
आणि आमचं गाव पूर्ण भाडगरच्या पाण्यावर पाच नंबर कॅनलवर अवलंबून आहे.
बर
आज हजारो एकरावर क्षेत्रावर ऊस आहे.
बर
आणि आज जानेवारी महिन्यातसुद्धा काल नळाला पाणी सुटलेलं आहे.
बर
लोक म्हणले बाबासाहेब आलं तर नळाचं पाणी बंद होईल, मोठे पाणी मोठे पाटील पाणी अडवतील.
बर
आज बघा कॅनल जाऊन कॅनल तुडून वाहतोय वर पाच नंबर कॅनलचा आज सुद्धा जानेवारी महिन्यात.
बर आता कसं काय?
आणि गावात विकास म्हणजे पूर्ण विकास झालेलाच आहे.
बर
आमच्या गावात जवळजवळ दर्शक उत्पन्न जादा घेतलं जातं.
बर
आज एक एक शेतकरी लाख लाख रुपये महिना पगार पडतो.
बर आता कसं आहे, जिल्हा परिषद पंचायत समितीला कोणाचं वाटतंय तुम्हाला?
ह्या शेकाप शेकाप शेकाप
शेकाप. कशामुळे एवढा तुम्हाला विश्वास आहे की शेकाप?
होय, आम्हाला विश्वासच आहे.
इथं जी आबासाहेबांची पहिली कामं केली, तिची कार्यकर्ता तयार केला आहे आणि जे गट आहे आबासाहेबाचं, त्यामुळं ती शाखा पक्षी तर ससा कमी कमी.
बर,
पाणी.
नमस्कार, काय नाव?
नमस्ते. वामन नीलकंठ.
नीलकंठ साहेब, काय काय करताय?
शेती करतो.
शेती. काय
हम्म. सध्या ऊस, मका आहे तो.
हे झेडपी पंचायत समिती चालू झाले, कसं करायचं?
शेतकरी कामगार पक्ष आणि नवले परिवार.
का हो, मित्र मित्र म्हणा लागले म्हणून म्हणताय?
नाही नाही नाही, पन्नास वर्षाचा ब्रँड आणि लोगो आहे, लोकांचा विश्वास
मग पन्नास वर्ष
हा
पण विश्वा विश्वास आहे, पण काही विकास कामं झालीत का पन्नास वर्ष?
हा मत. हम्म.
भरपूर.
विकास होण्याच्या मार्गावर आहे सगळ्या. हां, गावाला पाणी कमतरता होतं फक्त.
होण्याच्या मार्गावर आहे. बर,
गावाला पाणी प्रत्येक पाळीला येते, तालुक्याला येते.
येतंय. बर
शेतकरी वर्गाची काय अपेक्षा? शेतीला पाणी भरपूर झालं का बास झालं, की विकासाचा मूळ पाया तो बाबासाहेबांनी आबासाहेबांनी पूर्ण पूर्णत्वास नेला
बर न्यालाय.
आहे.
मग आता जे पंचायत समितीला कसं होईल वाटतंय? सगळी टफ फाईट आहे, मग टिकल काय?
आहे ना, पण टिकल का जिंकल.
हां, जिंकल.
त्याचा नवले परिवाराची साथ आहे त्यांना. हां, ती लोबो आहे प्रत्येक तालुक्यात, जिल्ह्यात त्यांचा लोबो आहे आणि लोकांचा विश्वास आहे त्यांच्यावर.
बरं बरं,
त्याच्यामुळं एकतर्फी लढत आहे, एकतर्फी लढत.
एकतर्फी लढत आहे. तर काही नागरिक एकतर्फी लढत आहे म्हणतात. काय नाव?
रामचंद्र कबाडे.
कबाडे साहेब. कबाडे साहेब, आता हे खूप दिवसानंतर जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुका आलेल्या आहेत, मग बरेच उमेदवार निघणार आहेत. काय वाटतं तुम्हाला, कशाच्या मुद्द्यावर निवडणूक झाली पाहिजे?
आणि कोण निवडणूक जिंकेल असं वाटतं?
आता तसं बघायला गेलं हे शेतकरी कामगार पक्ष आणि मी स विकास आघाडीच जिंकणार आहे निवडणूक.
कशासाठी?
कशासाठी? आता पहिलं जे आबासाहेबांनी केलेलं काम आहे तसंच बाबासाहेबाचं पण काम आहे आणि त्यांच्याबरोबर आता दीपक आबाचा गट पण आहे, त्यामुळं विकासात आणखी भर पडेल.
बर बर
आणि तालुक्यात आता पाण्याचा प्रश्न तर गंभीर होता, ते सुटलेला आहे. आबासाहेबाच्या काळात कोळा जुनून या भागात मीच पूर्ण तालुक्याला पाणी आलं आहे.
बर
आता सध्या आमचा सुद्धा कॅनल पाच नंबर वाहतो आहे शेती.
बर.